तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे संपुर्ण शिंदखेडयाचा भाऊ यांना भाऊसाहेबांची भीती वाटते का?
पोलीस प्रशासनाचा कामराज भाऊसाहेब पोलीस प्रशासनाचा पोलीस प्रशासनाचा कामराज भाऊसाहेब खोटे गुन्हे दाखल करणारा पोलीस प्रशासनाचा. अरे पोलीस प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. कामराज भाऊसाहेब खोटे गुन्हे दाखल करणारा प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
परवा बामणे या गावामध्ये नळ ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन याच्यावरनं आदिवासी सरपंच आणि त्या ठिकाणाचा व्यक्ती भाजपाचा कार्यकर्ता राहुल निकम यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला आणि त्या ठिकाणी निकम परिवार म्हणजे कामराज भाऊसाहेब आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा तिथं काडी मात्र संबंध नसताना त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने धाड टाकून त्यांच्या परिवारावरती त्यांना अटक केली आणि रात्री न नऊ वाजता घरी घ- घरून घेऊन गेले आणि सकाळी सहा वाजता अटक दाखवली आणि रिव्हॉल्वर, चाकू असे खोटे खोटे गुन्हे या ठिकाणी शिंदखेडा तालुक्यामध्ये नेहमीप्रमाणे दाखल होत आहे आणि याला पोलीस प्रशासन मी पूर्णपणे जबाबदार धरतो, सरकार पूर्णपणे जबाबदार धरतो. एखादा राजकीय पुढारी किंवा भाजपाचा मंत्री असेल, कोणी असेल, पालकमंत्री असेल, कोणी असो, त्यांच्या दबावापोटी जर तुम्ही असे खोटे गुन्हे दाखल करत असतील प्रशासन, पोलीस प्रशासन, तर अगोदर या पोलीस प्रशासना प्रशासनाचा मागे आम्ही लागणार यांच्यावर पण, कारण कायदा हा सगळ्यांसाठी सारखा असतो. त्यांनी कायदा हातात घेऊन खोटे गुन्हे दाखल करू नये याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, माननीय आमचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे, तर या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी आज एकत्र आलेलो आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर या पोलीस प्रशासनाने हे खोटे गुन्हे मागे घेऊन जो खरा गुन्हा आहे, जो आमच्या आदिवासी महिलांवरती जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे, त्यांना दमदाटी केलेली आहे, त्यांचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि कामराज भाऊसाहेबांनी फक्त मध्यस्थी केली, भांडण मिटवण्याचं काम केलं, अशा निकम परिवारावरती यांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे. तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा तात्काळ मागे घ्यावा आणि यांची ॲट्रॉसिटीची कंप्लेंट तात्काळ पोलीस प्रशासनाने नोंदणी करून घ्यावी. यासाठी आम्ही नवीनच आलेल्या जिल्हाधिकारी मॅडमांकडे या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मोठमोठे आंदोलन आम्ही शिंदखेडा तालुक्याच्या वतीने संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उभे केल्याशिवाय राहणार नाही.
प्रथम तुम्ही ही बाईट ऐका. काय म्हणाले सोनवणे साहेब? काही दिवस सासूचे, काही दिवस सुनेचे, काही काळ सासू आपला अधिकार गाजवते, पुढे जाऊन सून त्या अधिकारावर येऊन ती अंमलबजावणी करते, अंमल चालवते. हा निसर्गाचा नियम आहे, याला कोणीही सुटत नाही आणि कुणीही आजपर्यंत सुटलेलं नाही. राजकारणात असं सांगितलं जातं की कायमचा कुणीही मित्र नसतो व कायमचा कुणीही शत्रू नसतो, परंतु धुळे जिल्ह्यात या वाक्याला मागे टाकलेलं आहे. होय, अगदी बरोबर ऐकलं, धुळे जिल्ह्याने या वाक्याला मागे टाकलं आहे. कारण असाच काहीसा प्रकार धुळे जिल्ह्यात राजकीय मंडळींमध्ये राजकीय मंडळींमध्ये पाहायला मिळत आहे. धुळे जिल्ह्यात बीजेपीचे नेते आपल्याच कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून दुश्मनी काढतात व त्यांना जेलमध्ये टाकतात आणि तोच कार्यकर्ता जर का त्या नेत्याकडे गेला तर त्याला त्या कार्यकर्त्याला नेता जेलमधून बाहेरही काढायला मागे पुढे पाहत नाही, कारण त्याच्यावर उपकार करायचे, पहिले त्याला जेलमध्ये टाकायचे आणि नंतर त्याला जेलमधून बाहेर काढायचे. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कामराज भाऊसाहेब निकम व त्यांच्या कुटुंबियावर गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात धुळे जिल्हाधिकारी यांना महाविकास आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले व निवेदन देऊन प्रसार माध्यमांसमोर महाविकास आघाडीने आपली भूमिका मांडली. ते म्हणाले की कामराज निकम आणि त्यांच्या कुटुंबियावर सर्व खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे व या कटात जो कोणी सहभागी असलेल्या त्याच्यावर त्या दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. शासकीय यंत्रणेचा राजकीय हेतूने होणारा गैरवापर थांबवावा अशी मागणी आज प्रसार माध्यमांसमोर महाविकास आघाडीने केली. म्हणून सवाल असा उभा राहतो की जोपर्यंत भाऊसाहेब भाऊंबरोबर होते तोपर्यंत भाऊसाहेब चारित्र्यवान होते आणि अचानक भाऊसाहेबांनी भाऊंचा हात सोडला तर भाऊ गुन्हेगार झाले. नागरिक अशी चर्चा करतायत की धुळे जिल्ह्यात वीस वर्षापासून बीड पॅटर्नला लाजवेल अशा घटना घडल्या आहेत एकट्या शिंदखेडा तालुक्यात. मागील वीस वर्षात किमान शंभर तरी कलम म्हणजे तीनशे साठ, तीनशे पंच्याण्णव म्हणजे दरोडासारखा गुन्हा असे गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. या संदर्भात माजी आमदार अनिल गोटे म्हणाले, डॉक्टर देशमुख यांना वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी आठ वर्षाच्या मुलीवर बलात्काराचा प्रयत्न केला या आरोपाखाली पॉस्को सारख्या गुन्ह्यात फरार व्हावे लागले. अशी असंख्य उदाहरण मागील वीस वर्षात रावळांच्या आमदारकीच्या काळात निरपराध लोकांना भोगावे लागले आहे. जे जी वेळ जी वेळ डॉक्टर देशमुख यांच्यावर आणली गेली तशाच प्रकारची वेळ आता कामराज भाऊसाहेब यांच्यावर आणली आहे. होय, अगदी बरोबर ऐकले तुम्ही. एकेकाळी तुमच्या गळ्यातले तावीत असलेले कामराज निकम अर्थात भाऊसाहेब व त्यांच्या कुटुंबियावर गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणून सवाल असा उभा राहतो की हा गुन्हा राजकीय हेतूने प्रेरित होऊन ही सुडभावना ठेवली आहे का? धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, दोंडाईचा नगरपालिका आणि शिंदखेडा नगरपंचायतीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुमच्या बरोबरीने घडलेल्या नेत्याला ब्लॉक केले का? कारण तुमच्या बरोबरीने घडलेल्या नेत्याला सगळे छक्के पंजे माहीत आहेत. तुम्ही कोणता डाव खेळला तर कोणता डाव खेळायचा हे पक्क भाऊसाहेबांना माहीत आहे. मग सवाल असा उभा राहतो की चांगल्या माणसांनी राजकारणात येऊ नये का? एखाद्या नेत्याच्या भरवशावर युवकांनी राहावे की नाही? म्हणून म्हणावंसं वाटतं, शिंदखेड्याच्या भाऊंना भाऊसाहेबांची भीती वाटते का? तुर्तास इथेच थांबूया. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.